मी मथुर विषयी बोलतो, काय मी मथुरला काय मोठा काय महाराष्ट्राचा टॉप नाही बोलत, पण जेव्हा ती लोक हजार दहा हजार वीस हजार मथुरच्या बरोबर लोक ती आपल्याला अभिमान पाहिजे, आपल्या मुंबईचा बैल आहे, थार आपणच जिंकले पाहिजे. मी गेल्या बाईटमध्ये बोललो पाहिजे की मथुर फायनलला गेले, थार आणि थार मथुरच जिंकणार होता, पण काही कारणास्तव उन्नीस बीस झालं म्हणून गेलं. पण आपल्याला अभिमान पाहिजे मुंबईवाल्यांना की मुंबईमध्ये थार यायला पाहिजे. आज ती थार कुठे गेली? औरंगाबाद तिकडे तिकडे गेली, काय फायदा झाला? मुंबईमध्ये थार यायला पाहिजे, तो आपल्याला जल्लोष अभिमान प्रत्येकाने स्टेटसला ठेवला असता, तो आपला अभिमान आहे. मुंबईमध्ये थार आली पाहिजे. बोला.
मित्रांनो, या बैलाला बघताच तुम्हाला याचं नाव समजलं असेल. मित्रांनो, एक PUBG गेम होता. मला ना गेमची आवड नाही, पण लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत अरे आठ आठ तास ते मोबाईल हातात घेऊन गेम खेळायचे PUBG. एवढा नाव रुपाला तो PUBG game आला होता. शेवटी शेवटी तो PUBG game बंद करायला लावला सरकारने ना. आज हा नंदी आहे महादेवाचा, ह्याचंही नाव PUBG आहे आणि सलग चार वर्ष तो गुलालात आहे आणि टॉपचा बैल आहे. तिकडचा PUBG बंद झाला पण आपला PUBG चालू आहे. काय बोलायला PUBG बैलाबद्दल दादा?
पहिले तर या बैलाचं नाव कोणी PUBG ठेवला त्याचे मी आभार मानतो की त्यांनी काय नाव ठेवला आणि त्या नावाला साजेसा असा बैल पण बोलतो. बघा, हा बैल जेव्हा घाटावर होता ना, ज्यांनी आम्हाला दिला ना, तेव्हा बैल हा निव्वळ फ्लॉप बैल होता. आम्ही घेतला, याची एकदम छोटी खरेदी आहे, काही लाख पाच ना वीस लाखाची नाही, एक लाख दहा हजारचा बैल आहे हो. फ्लॉप बैल म्हणून आम्ही वासरू आणला. अहो तिथून आमचे नशीब याने असे PUBG म्हणून खोलले ना, अहो काय हो, महाराष्ट्रात नाही भारतात नेऊन नेऊन ठेवला या बैलांनी आम्हाला PUBG मुला. पहिले तर मी आभार मानतो ज्यांनी याचं नाव ठेवला PUBG, काय त्याची अक्कल असेल, काय दिमाग असेल, आणि नंतर या बैलाचे आभार मानतो, जसा त्यांनी नाव ठेवला तसा हा बैल बोलतो.
नक्कीच दादा, बोलतात ना शून्यातून शंभराकडे गाठता येतो, पण शंभरातून शून्यातून शून्यापर्यंत येणारा बैल राहत नाही. पण शून्यातून जो निर्माण करतो ना आपलं नाव, तो शेवटपर्यंत करतो. आणि आज सलग चार वर्ष मी सुद्धा या बैलगाडा क्षेत्रात तीन वर्षापासून आहे, पण या दोन वर्षात बघितलं ना PUBGचं नाव खूप जास्त ऐकू नये मी.
ते कसं आहे माहित आहे का, विचार करा, हा PUBG आहे, एवढा पळतो, हे करतो ते करतो, तरी पण लोक या नंदीला नाव ठेवतात कधी हारल्यानंतर. पण आम्ही खचत नाही, आम्ही हारलो ना पुढच्या नेक्स्ट टाइम दुसरा पेरा करतो, नेक्स्ट टाइम दुसरा पेरा करतो, आणि आम्ही पेऱ्यावाल्या कोणीच कोणाला बोलत नाही. पहिला मुद्दा माझा आहे, ज्या पेरा मागतो ना त्यांनी असं एक सोचा की खरोखर आपला बैल PUBGला पुरेल का. कोणी पण नुसते फोन करतात, शेठ आम्हाला द्या आम्हाला द्या, नाही दिल्यावर राग काय येतो, बघा PUBGवाले बैल नाही देत. बैल असा द्या की खरोखर आम आम्ही पण त्या बोललो पाहिजे. आज जिगर जिगर नावात जिगर, बघा त्यांनी जिगर करून दाखवली PUBG जोडीला, म्हणजे पब्लिक पण एकदम उत्सुक झाली का जिगर जिगरनी जिगर करून दाखवली PUBG जोडीला. असे काय तर नंदी करा नाही पेरा दिला तर मी या नंदीच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो, या नंदीची शपथ घेऊन सांगतो, शंभर टक्के तुम्हाला पेरे भेटतील. फक्त तर बैल आमच्या बैलाला पुरेल असंच पेरे मागा.
नक्कीच दादा, आणि ते जिगरने आज पैऱ्यामध्ये जिगर होता आणि त्यात करून दाखवला आणि प्रेक्षणीय लढत होती आणि आज त्यांनी गुलाल घेतला या उंबरवेडे मैदानात. आणि काय बोला, पबजीला म्हणजे मोठमोठे पैरे आले, मोठमोठ्या पैऱ्यासोबत झाले. आपला सर्वांचा लाडका मथुर सोबत पण पबजी पळाला होता, काय बोलाल
मथुरमध्ये पडला, काही कारणास्तव आमची गाडी पडली, पण लोकांनी एवढी चर्चा केली. काय कसं असतं माहिती आहे का, आता हा नंदी देव आहे, मथुर देव, सोन्या, हरण्या, चांगली चांगली बैल देव आहेत. ओ हरणार शंभर टक्के आम्ही हरणार. आता आम्ही आमच्या दोन तीन गाड्या पडल्या, मग आम्ही काय बैल बंद केला का? पण काही लोकांनी बँड लावले, फटाके लावले, असं नका करू. जाऊ दे, काय हरणार, सगळेच हारणार व आम्ही पण हारतो. तर लोकांची काय बात, सगळे हारणार सगळे जिंकणार. अहो जून महिन्यात बहुत खेळ आहे आपला, मैत्रीपूर्ण खेळ खेळा, काहीच हरकत नाही. आम्हाला पण तुम्ही हरवा, पण खेळ मैत्रीपूर्ण खेळा बस, बाकी काय नाही. ते वाद विवाद होईल असा खेळ खेळू नका.
दादा? कोणतीच जोडी वरून आलेली नसेल की अपरिचित त्यांच्या डोक्यावर माथ्यावर लिहिलेलं असतं.
शंभर टक्के
हार ही कधीही कोणाला होऊ शकते. आता ए वन जोड्या किती असतात जे सतत गुलाल घेतात, पण एका ना एक दिवशी हार होते. कधी कधी अशी हार होते की समोरचा जो पैरा असतो, जो जोडी असते ती एकदम हलकी असते, त्याच्या सुद्धा सोबत हारू शकतो. तर काय बोलाल तुम्ही त्यासाठी? कारण काय बघा, नंदी आहे, कोणता नंदी किती पळेल तो सांगू शकत नाही, पण आपला नंदीने आधी कारकिर्दी केलेली आहे ना.
शंभर टक्के काय माहिती का, हार जीत होणार होणारच. हार आमचे आमची पण हार होते, सगळ्यांचीच हार होते. कोणी खचून जाऊ नका. आपण हारलो ना, नेक्स्ट टाइम पुढच्या अड्ड्यात बघा की याच्यापेक्षा आपला बैल जास्त कसा पळेल किंवा जास्त आपल्याला टॉपचा पेरा कसा होईल, हे हे मनात ठेवा. हारलो म्हणजे काय, काही लोक सांगतात काय रे तुझा बैल कमी पडला रे आज, तुझ्या बैलाने शिंग लावले रे, असं नाही होता का मी हो. काय आता समजा हा बेमार बैल असेल, कोण सांगू शकतो का? आमचा पबजी पण दोन अड्डे जरा कमी पडला आम्हाला वाटला. आम्हाला लोकांचे किती फोन आले, शेठ बैलाला बसवा, घाटावर बटवा, बैल कमी पडतो. नाही, आम्ही तसं नाही केला. जिगर आणि ढवलेपालचा बलमा यांची एक एक बैल सांगून गाडी जमली ती, आम्ही दिला पबजी. सर्व लोक बोलत होती काय हो जिगरमध्ये पबजी पळून काय गाडी निघेल का, नव्वद टक्के सट्टा त्या साईडला. आम्ही खचलो नाही. अहो पलो देवा हारा, हा आम्ही काय बोललो माहिती आहे का, हारासाठीच आम्ही बैल दिले. बघू पण काय बघा, पबजीने बैल गाडी जिंकून दाखवली.
दादा मी सुतावरती होता, तिथला माहोल तर वेगळाच होता. जेव्हा गाडी धावत आली ना, सर्वांच्या तोंडात PUBG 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 नाव होतं आणि पबजीनीच गुलाल घेतला.
अहो धाग्याचा बादशाह बोलतात याला. आम्ही बा आम्ही लोकांच्या तोंडान वधवून घेतो, आम्ही स्वतः नाही बोलत. अहो पेंडिंगचा निर्णयच कोणाला देणार नाही, शंभर टक्के ना एकशे एक टक्के बोलतो, पण आम्ही आम्ही नाही बोलत, लोक बोलतात. पबजी मोठा अड्डा किंवा सुतावर कोणाला निर्णय देणार नाही. ही ही विधीची विधी विधान लेख आहे, एक हे कोणीच मिटू शकत नाही पबजीच्या नावावर. आणि पबजीला धाग्याचा बादशाहच बोलतात सर्व. तुम्ही कुठे पण बघा, आम्ही आम्ही बोलतो असं नाही, कुठे पण बोला पबजीला धाग्याचा बादशाह बोलतात. धागा हाच घेणार.
मग दादा असं काय होतं, जेव्हा आपला PUBG एवढा पळून सुद्धा जर एखादी शर्यत हारली तर मला दुसऱ्या पैऱ्यासाठी डायरेक्ट मग शर्तीचा फोटो व्हिडिओ दाखवा, हे दाखवा, मग असं नाही बोलायला पाहिजे. त्याने जर दहा शर्यती जिंकल्या आणि त्याच्यातल्या जर एक शर्यत आली तर नऊ शर्यती मोठ्या का एक शर्यती हारलेली मोठी?
अहो कसं आहे माहिती आहे का, आता तर समजा एक जमानाचा मग विचार करा, आमचा बैल त्या दिवशी मथुरमध्ये पडला, मग आम्ही पण कोणालाच बैल नाही द्यायला पाहिजे. मग आम्ही सांगू काय हो जिगर एवढा छोटा बैल, मग आम्ही नाही, आता याच्यानंतर याच्यापेक्षा दुसऱ्या छोट्या वासरांना आम्ही बैल देणार आहे, असं नाही व्हायला पाहिजे. काय ही कशी ही ही भाषा कशी होते भाव खाण्याची, आम्ही कधीच भाव खाणार नाही खाणार. पण एक लोकांनी जेव्हा आम्हाला फोन करतात तेव्हा एवढं सोचा की खरोखर आपला बैल पबजीच्या गल्यात पळण्यालायक आहे का, शंभर टक्के फोन करा. नाही बैल दिला अरे बा हा नंदीची शपथ घेऊन सांगतो, फक्त असा एक तुम्ही माइंड ठेवा की आपला बैल पबजीमध्ये पळू शकतो, बिनधास्त गाडी जमवा, शंभर टक्के बैल देतो तुम्हाला.
दादा पबजीला पैऱ्यासाठी अडचण होते, पण एक बैल असा आहे की दादा आता नाव घेतो मी मथुर, म्हणजे राहुलभाई पाटील, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही बैल मागा पण वेल संधी भेटली आम्ही नक्कीच पैरा देऊ. म्हणजे आज आज जर तुम्ही पैरा मागितला लगेच उद्या भेटेल असं नाही, पण त्यांच्या लक्षात येतो आज ना उद्या त्याला पैरा भेटलं जातात. तर मग PUBG आणि मथुरचं नियोजन कसं काय झालं?
PUBG आणि मत याचं PUBG आणि मथुरचं नियोजन असेल, मक्कुम भाऊजी ठोंबरे त्यांचं आणि राहुलभाई पाटील यांचं एकदम रे घरचे रिलेशन आहेत, त्या हिशोबाने त्यावेळी नियोजन केला. खरोखर आम्हाला पण माहीत नव्हता मथुर पळणार आहे, आणि ती पण गाडी बैल एक एक बैल सांगून गाडी झाली, PUBG आणि ढवलेपारचा बलमा अशी गाडी. पण काय काही लोकांनी एवढा जल्लोष केला, आता काय बोलू शकत नाही. काय मथुर आणि PUBG म्हणजे महाराष्ट्रात आम्ही अपरिचित झालो असं नाही. एवन प्रत्येक अड्ड्यात एवन जोरी, आज PUBG आणि जिगर एवन जोरी आज झाली, पुढच्या अड्ड्यात ती नाही होऊ शकत. मग याचा लोकांनी भान ठेवा, असं नका काही करू. काय नंदी आहेत, कोणचा कोणाचा किती बोलतो कोणीच सांगू शकत नाही. आज आम्हाला नव्हती शाश्वती, तरी पण आमच्या बैलाने गुलाल करून दिला.
दादा बघा, जर जरी आपण ती शर्यत हारलो असेल आणि त्यांचा जर जल्लोष मोठा असेल तर समजून जायचं की आपली गाडी टॉपची होती. जेव्हा समोरचा जल्लोष मोठा असतो तेव्हा आपली कुठेतरी मोठ, हे बघा जल्लोष कुठे होतो, जिथे मोठी गाडी असते कुठेतरी मोठी गाडी असते म्हणून जल्लोष केला तर म्हणजे आपला बैल कुठेतरी कमी नव्हता, मोठा होता, मोठा गुलाल होता म्हणून तो जल्लोष झाला.
शंभर टक्के.
म्हणून तुम्ही पण कधी जाताना, आता तुम्ही बोलले मुलाखतीमध्ये की आम्ही जिंकलो तर जास्त जल्लोष केला जात नाही, घरी जातो हारलो तरी आम्ही टेम्पो सुद्धा बैल भरतो आणि घरी तो शांततेप्रिय, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? आणि असाच शर्यती क्षेत्र झाला पाहिजे पुढे सुद्धा.
अहो तसं नाही, मुंबईमध्ये समजा मथुर हारला, आपली आपली लोक किती कमेंट करतात, पण घाटावर त्या बैलाची काय क्रेज आहे. त्यादिवशी तुम्ही त्या मोठ्या अड्ड्यात, थारच्या अड्ड्यात ते बघितला की मथुरच्या बरोबर घाटावली लोक दहा दहा वीस हजार लोक, मथुर दिसत नव्हता एवढी लोक, म्हणजे त्या बैलाची क्रेज आहे. आणि आपण आपल्या मुंबईच्या बैलाची इज्जत घालतो असं नाही, त्याला पण प्राधान्य द्या. अरे मथुर आहे, थार मथुरने जिंकली पाहिजे, त्याला प्राधान्य द्या, किंवा थार सोन्याने जिंकली पाहिजे, थार हरण्याने जिंकली पाहिजे. आपण मुंबईवाले कधी पुढे जाणार?
विचार करा, मथुरच्या दहा हजार लोक होती तिकडली, आपली किती होती त्यात ते पण विचार करा. फक्त आपल्याला काय सुचतं, फक्त टोल करणं एकामेकाला, बस, याच्या पुढे काय सुचत नाही आपल्याला.
दादा एक नंबर बोलले. जिथे आपला बैल असो तो काही असो, दुश्मनी आपल्या आपल्या घरी, पण जेव्हा आपण बाहेर जातो त्या आपला बैल जर समोर असेल आणि आपला जर फायनलच्या गुलालात असेल तर नक्की त्याच्या बाजूने उभं राहा. दादा तुमच्या तुमच्या बाईटमध्ये मला असं वाटतं जेव्हा आता सुरेश दातीकर सुद्धा बाईट घेत होता तर तुम्ही बोलताना जे रोखटोक आणि मुद्देशीर बोलता आणि कोणाला राग नाही येणार अशा पद्धतीनेच बोलता आणि रागवण्याचा प्रश्नच नाही ते.
प्रश्नच काय तो. अहो मथुर आहे, समजा एक मी मथुर विषयी बोलतो, काय मी मथुरला काय मोठा काय महाराष्ट्राचा टॉप नाही बोलत, पण जेव्हा ती लोक हजार दहा हजार वीस हजार मथुरच्या बरोबर लोक ती आपल्याला अभिमान पाहिजे, आपल्या मुंबईचा बैल आहे, थार आपणच जिंकले पाहिजे. मी गेल्या बाईटमध्ये बोललो पाहिजे की मथुर फायनलला गेले, थार आणि थार मथुरच जिंकणार होता, पण काही कारणास्तव उन्नीस बीस झालं म्हणून गेलं. पण आपल्याला अभिमान पाहिजे मुंबईवाल्यांना की मुंबईमध्ये थार यायला पाहिजे. आज ती थार कुठे गेली? औरंगाबाद तिकडे तिकडे गेली, काय फायदा झाला? मुंबईमध्ये थार यायला पाहिजे, तो आपल्याला जल्लोष अभिमान प्रत्येकाने स्टेटसला ठेवला असता, तो आपला अभिमान आहे. मुंबईमध्ये थार आली पाहिजे.
बरोबर. तिथे थार सुद्धा होता, फॉर्च्युनर सुद्धा होता, ट्रॅक्टर सुद्धा होता, पण ट्रॅक्टरचा मानकरी झाला जो फॉर्च्युनरचा मानकरी किंवा थारचा मानकरी व्हायला पाहिजे होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मथुर पुढे कोण आपल्या PUBG सोबत, कारण का PUBG हा छोट्या मोठ्या शर्यती खेळत नाही, मोठ्या खेळणार तर टॉपची शर्यती खेळतो. आता पुढे कोण?
पुढे म्हणजे आमचा पण आता विचार आहे पुसेगावला न्यायचा, एकदा पबजीला नेऊन टाकू, हार जीत होणार आहे पण एकदा नेऊन टाकू. इकडे तर लयच नाव केले, जरा तिकडे पण बघू, ते घाट पण गाजू बघू, आम्ही सगळं क्षेत्र गाजवणार आहे.
घाट पण गाजवायचा.
ही दुसरी एक ती भोंग्याची शर्यत असते ती एकविरावाल्याची, ती बी सर्व शर्ती करणं. पण एक आहे पुसेगावचं आमचं नियोजन चालले, एक आहे चांगला बैल, जर तिकडला बैल भेटत असेल तर आपण शंभर टक्के पुसेगावला जाणार आहे. अहो बक्षीस कधी काय असो या नसो, आम्ही तिथे पण जाणार होतो थारच्या मैदानात, तिथे पण आम्ही गेलो नाही, बैलाला पेरा नव्हता, आधात दोन दात असल्यामुळे ते आम्ही क आम्हाला ॲडजस्ट झालं नाही, म्हणून आम्ही तिथे जाऊन इथे पुसेगावला आम्ही शंभर टक्के जाणार आहे.
दादा PUBG तुमच्या घरच्या गाईचा कोण का कुठून खरेदी केला होता?
नाही, हा खरेदी केलेला आहे चंद्रपुरी म्हणून, चंद्रपुरी एक जेजूरच्या पुढे गाव आहे, तिथून म्हणजे लोकल बैल होता, गोठ्याचा असायचा, ती त्या अड्ड्यावर शंभर टक्के बैल फाकाचा, किती शंभर टक्के बैल फाकाचा त्या अड्ड्यावर.
हम्म
एक गेले जितू भाऊ, त्याचे सहकारी मैत्री मित्र गेले, घेतला आखलून एक लाख दहा हजारला घेतला बैल त्यांच्याकडून आपण झाला. आणि तिथून सलग जिथून आणले तिथून PUBG पबजीच बोलतो.
मग त्याच्या पाठी घडवण्याचा कोणता मोठा हात आहे?
गरणार सर्व मयूर चौधरी, सर्व पोरं, मकुम भाऊजी टोंबरे, जितूभाऊ मानेरकर, सर शंभर दीडशे पोरं येतो सांगाल तर किरण पाटील सोनाले, शैलेश मानेरकर, मी स्वतः दिनेश मानेरकर, हा बैल आपलाच आहे, पिंटू म्हात्रे, केशव मामा, हरीश दादा, विशाल दा ड्रायव्हर लय आहेत.
जर जिथून बिनजोड सुरुवात होते, बिनजोडला तो एक वर्षात किती गुलाल घेतोय? सहा महिन्यात किती गुलाल घेतो ते?
अहो मी हप्त्यात आम्ही दोन ते तीन वेळा बैल हाकलतो, म्हणजे नव्वद टक्के गुलाल घेतो तसं समजा.
हा,
आता पुरे जून महिन्यापासून मोजा किती अड्डे होतील. आणि हा बैल आमचा अद्याप चार वर्षात बैल रिवर्स झाला नाही. काही लोकांचे बैल कसे गरमीला पळतात, थंडीला पळतात, हा पळतोच, हा विषयच नाही. आतून ना आम्ही बैल पण आतूनच हाकलतो ना, आतून शंभर टक्के पळतो बैल,
आता तुम्हाला जर पैराच्या ते अडचण येतं, पण जिगरला पैरा देताना तुमच्या मनात काय भीती होती का काय, का जिगरच्या बद्दल तुम्हाला माहिती होतं?
शंभर टक्के जिगर चांगलाच पळतो पब्लिकनं. आमचा एक असं होता की कसं आहे, कधी कधी काय होतं म्हणजे या बैलाचा स्पीड वाढल्यानंतर दुसरा बैल बॅरिगेटरला लागतो, पण आम्हाला माहीत होता का जिगर बरीच वर्षे पळतो, आपल्या डोळ्यासामने बैल आहे आणि चांगला बैल आहे. त्या हिशोबाने आम्ही त्याला पेरा दिला होता. असं नाही काही का जिगर नाही पळत म्हणून पेरा नाही, शंभर टक्के जिगर पळतो. तो पण आपलाच नंदी आहे, शंभर टक्के पळतो. तो जर पळाला नसता तर शर्यत कशी जिंकली असती? तो पळला म्हणूनच शर्यत जिंकली, काही एकट्या पबजीने थोडी जिंकले, दोन्ही बैल पडले म्हणून शर्यत जिंकली. हे लोकांनी समजावा.
नक्कीच PUBG game मध्ये जिगर होता म्हणून जिगर लावून PUBG जिंकून आला.
हां, Thank you.
शुभेच्छा तुम्हाला दादा.